मंडळी, आणीबाणीनंतर अस्तित्वात आलेला मतदारसंघ म्हणून लातूर लोकसभा मतदारसंघाचा एक वेगळा उल्लेख केला जातो. सोबतच लातूर जिल्हा हा राज्याच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या जिल्ह्यानं महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री दिले. म्हणूनच ही जागा आपल्याच ताब्यात यावी यासाठी प्रत्येक पक्षामध्ये रस्सीखेच सुरू असते. दरम्यान दोन हजार चोवीसच्या लोकसभेत यावर्षी वंचित बहुजन आघाडीनं देखील या जागेवर आपला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवला असून या पक्षानं इथं नरसिंह उदगीरकर यांना तिकीट दिलंय. ते मूळचे उदगीर तालुक्यातील धोंडी हिप्परगा येथील रहिवासी आहेत. वंचित बहुजन आघाडी यावर्षी सुद्धा महाविकास आघाडीमध्ये सामील होण्यापासून वंचित राहिली. त्यामुळेच वंचित बहुजन आघाडीनं यंदाची लोकसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढवण्याचा निर्धार केला आहे. या पक्षानं नुकतेच अकरा हजार आपले उमेदवार उभे केले आहेत. विशेष म्हणजे या पक्षानं माढा, सोलापूर यासारख्या महत्त्वाच्या मतदारसंघात आपले उमेदवार दिले आहेत. यातील मुख्य बाब ही की मराठवाड्यातही वंचितने नरसिंह उदगीरकर यांना लातूरमधून मैदानात उतरवले आहे. उदगीरकर यांच्या उमेदवारीमुळे लातूरची तिरंगी लढत होणार असून याचा महाविकास आघाडीला चांगलाच फटका बसू शकतो. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर लातूर लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. लातूर हा राखीव लोकसभा मतदारसंघ आहे, त्यामुळे sharad pawar यांच्या राष्ट्रवादीकडून तिकीट मिळावं यासाठी उदगीरकरांनी प्रयत्न केले होते, मात्र यात त्यांना यश आले नाही. शेवटी त्यांना आता वंचित बहुजन आघाडीने निवडणुकीचे तिकीट दिलंय. लातूरची सद्य परिस्थिती बघता यावर्षी वंचितच्या एंट्रीने येथे महाविकास आघाडीला जोरदार फटका बसण्याची शक्यता आहे. ती कशी, तर त्यासाठी आधी आपल्याला लातूर लोकसभा मतदारसंघाचा संपूर्ण इतिहास समजून घ्यावा लागेल. खरं तर मातब्बर काँग्रेस नेत्यांचा मतदारसंघ म्हणून लातूर हा मतदारसंघ संबोधला जातो. एकोणावीसशे सत्याहत्तरला उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचं विभाजन झालं आणि लातूर लोकसभा मतदारसंघ उदयास आला. पुढे माजी मुख्यमंत्री ए आर अंतुले यांनी पाच ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला स्वतंत्र लातूर जिल्ह्याची निर्मिती केली. तेव्हापासून लातूरने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. दिवंगत विलासराव देशमुख, शिवाजीराव पाटील निलंगेकर, शिवराज पाटील चाकूरकर यासारख्या काँग्रेस विचारसरणीच्या नेत्यांनी लातूरमध्ये एकहाती वर्चस्व प्रस्थापित केले. परंतु लातूरने राजकारणातल्या या तीनही नेत्यांना पराभवाची धूळ चाखायला लावली. यावरूनच यावरूनच लातूरच्या मतदारांची राजकारणातील चपखल दृष्टी आणि मतदानाचे कसब घेण्यासारखे आहे. आणीबाणीनंतर देशभरात इंदिरा गांधी यांच्या बाबतीत नाराजीचा सूर होता, त्यामुळे यांचा काँग्रेसलाही मोठ्या प्रमाणात फटका बसला आणि पहिल्याच निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला.
नक्कीच लातूरमध्येही तीच परिस्थिती होती. लातूरच्या मतदारांनी शेतकरी कामगार पक्षाचे नेते उद्धवराव पाटील यांना खासदार म्हणून कौल दिला. यानंतरच्या निवडणुकांमध्ये मात्र काँग्रेसने आपला गड निर्माण केला. तो अधेमध्ये ढासळला असला तरी वेगवेगळ्या निवडणुकांमधून तिथे काँग्रेसचा गड कायमच राहिला. एकोणीसशे ऐंशी साली लातूर काँग्रेसमध्ये शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा चांगलाच दम होता. त्यामुळे त्यांनी चाकूरच्या शिवराज पाटील चाकूरकर या तरुण आणि नवख्या चेहऱ्याला संधी दिली. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात शिवराज पाटील चाकूरकर हे तब्बल सात वेळा खासदार म्हणून लोकसभेवर गेले. या काळात येथे तोडीस तोड उमेदवार देऊन भाजपने सत्ता मिळवण्याचा प्रयत्न केला खरा, परंतु इथल्या जातीय समीकरणांमुळे तसेच विलासराव देशमुख निलंगेकर आणि चाकूरकर यांच्या पराभवामुळे नेहमीच भाजपची इथे पिछेहाट झाली. दोन हजार चारच्या निवडणुकीने मात्र काँग्रेसला चांगलाच धक्का दिला. भाजपच्या रूपाताई पाटील निलंगेकर यांनी शिवराज पाटील चाकूरकर यांना तीस हजारांपेक्षा जास्त मतांनी शह दिला. भाजपची खूप वर्षांची मेहनत तिथे फळाला आली होती. इथपर्यंत हा मतदारसंघ सर्वसाधारण मतदारसंघ म्हणून होता, परंतु दोन हजार आठ पासून लातूर मतदारसंघ राखीव झाला. लातूर लोकसभा मतदारसंघात एकूण सहा मतदारसंघांचा समावेश आहे, परंतु सध्या लातूर शहर आणि ग्रामीण वगळता इथे कुठेही काँग्रेसचा आमदार नाही. दोन हजार नऊ साली विलासराव देशमुख यांच्या मेहनतीने जयवंतराव आवळे यांच्या रूपाने पुन्हा एकदा काँग्रेसला लातूर मिळाले. दोन हजार चौदाला मात्र भाजपचे खासदार सुनील गायकवाड यांनी मतदारांचा कौल मिळवला. मात्र दोन हजार एकोणावीस मध्ये भाजपने त्या सुनील गायकवाडांचं तिकीट कापलं आणि जिल्हा परिषद सदस्य राहिलेल्या सुधाकर शृंगारे यांना तिकीट दिलं आणि शृंगारे यांनी काँग्रेसचे उमेदवार मच्छिंद्र कामत यांचा तब्बल एकोणनव्वद हजार एकशे अकरा मतांनी पराभव केला. सध्या लातूरमध्ये भाजपचा एकच खासदार असला तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये भाजपने आपली बाजी राखली आणि लातूरची स्थानिक ताकद वाढवली. अशा पद्धतीतून लातूरचे नेतृत्व चांगल्या प्रकारे पार पडल्यामुळे पुन्हा एकदा सुधाकर शृंगारे यांना भाजपने उमेदवारी बहाल केली आहे. त्यातच आता माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. इतकेच नव्हे तर सासरे शिवराज पाटील चाकूरकर यांचे खंदे समर्थक माजी आमदार बसवराज पाटील हे भाजपमध्ये दाखल झाले आणि त्यापूर्वी अशोक चव्हाणही भाजपमध्ये गेले आहेत. अमित देशमुख आणि धीरज देशमुख हे दोन लातूर शहर आणि ग्रामीणमधून आमदार आहेत. त्यामुळे हे दोन विधानसभा मतदारसंघ वगळता इतर ठिकाणी काँग्रेसची फारशी पकड उरलेली नाहीये. असं असताना येत्या निवडणुकीत मराठवाड्यात काँग्रेसचा निभाव कसा लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
याच पार्श्वभूमीवर काँग्रेसने डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या रूपाने उच्च शिक्षित आणि नवा चेहरा दिला. परंतु धाराशिव, नांदेड आणि यानंतर आता लातूरमध्येही काँग्रेसच्या महत्त्वाच्या नेत्यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे आगामी निवडणुकीत काँग्रेसवर मोर्चे बांधणीचा मोठा प्रसंग उद्भवला आहे. एकूणच काय तर एकेकाळी काँग्रेसच्या मातब्बर नेत्यांनी लातूर मतदारसंघावर एक हाती वर्चस्व दाखवले, मात्र काँग्रेसच्या नव्या फळीला तो गड राखता आला नाही. तरी देखील विजय काळगे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांच्या विजयासाठी आमदार अमित देशमुख, धीरज देशमुख जोमाने कामाला लागले आहेत. प्रत्यक्ष मैदानात उतरून देशमुख बंधू धुरा सांभाळत आहेत, तर त्यांचे काका दिलीपराव देशमुखांचे त्यांना मार्गदर्शन मिळत आहे. दुसरीकडे भाजपचे सुधाकर शृंगारे यांच्या प्रचाराला अद्याप म्हणावा तसा वेग आलेला नाहीये. यात आता वंचितने उडी घेतल्यामुळे इथे महाविकास आघाडीसाठी विजय मिळवणं मोठं आव्हानात्मक ठरणार आहे. कारण लातूर हा गड कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, मात्र सध्या ही जागा भाजपच्या ताब्यात आहे. वंचितनं या जागेवर उमेदवार उभा केल्यामुळं मतफुटी होण्याची दाट शक्यता आहे, ज्याचा फटका मविआचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांना बसू शकतो. त्यामुळे आगामी काळात नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता लातूरच्या समस्यांवर एक नजर टाकली तर लातूरवर भीषण दुष्काळाचा शिक्कामोर्तब झालेला आहे. इथे बाराही महिने पाण्याचा भीषण दुष्काळ असतो, त्यामुळे शेतीला चालना नाही. पण दरवर्षी या समस्येवर आश्वासनं देऊनही पाहिजे तशी मदत मिळत नाहीये. म्हणूनच लातूर हे शहर विकासापासून वंचित बघायला मिळतं. भारत महासत्ता होताना जो लातूरला मुख्य प्रवाहात आणेल असाच प्रतिनिधी लातूरकरांच्या मनात आहे. तर मंडळी, हा होता लातूर मतदारसंघाचा संपूर्ण इतिहास. या इतिहासात या वर्षीचं लोकसभेचं पान देखील लिहिलं जाणार आहे आणि ते लिहिणार आहे लातूरचे मतदार. त्यामुळे लातूरकर यावेळी देखील भाजपची हॅट्रिक पूर्ण करतात, काँग्रेसला पुन्हा एक संधी देतात की वंचितचा उमेदवार पहिल्यांदा येथे बाजी मारणार, हे आपल्याला येत्या काळात कळणारच आहे. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.